आज पुण्यातलं वातावरण खूप छान आहे बघा. रिमझिम पाऊस चालू आहे. आज सकाळपासूनच खूप ढगाळ वातावरण होतं, पण एक 12 वाजल्यापासून पाऊस चालू झाला आहे. जास्त नाही आहे, रिमझिमच आहे. तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यात, पण खूप आभाळ आलेला आहे बघा, खूप जास्त आभाळ. तर तुमच्या तिकडे पाऊस आहे का, कसा आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, ह्या आपल्याला सिटीमध्ये हा पाऊस चांगला वाटतो, बट गावी भरपूर शेतकऱ्यांच्या मालांचं नुकसान झालं आहे ह्या पावसामुळे, कारण आत्ता पाऊस अपेक्षित नव्हता आणि अनपेक्षित पाऊस आहे हा. त्यामुळे खूप शेतकऱ्यांच्या मालाचं नुकसान झालेलं आहे. आमचाच कांदा आहे, आमचा कांदा थोडासा भिजला आहे, बाकी आम्ही स्टोअर करून ठेवला आहे आणि जो आहे तो बाहेर होता. असं वाटलंही नव्हतं पाऊस येईल, बट पाऊस आला आणि थोडंफार आमचंही नुकसान झालं आहे बघा. माहीत नाही आता, असं म्हणताय की 4-5 दिवस आणखी असंच आहे वातावरण, तर बघू. आणि माझी तुळस छान अशी हिरवीगार आहे. तुळशीकडे बघितलं की खूप प्रसन्न छान वाटतं आणि एक गावाकडं फील येतं मला, कारण आमच्या गावाकडे दारात अशीच तुळस आहे. खूप छान वाटते. आणि आमच्या पाठीमागे ग्राउंड आहे, म्हणजे तिथे बिल्डिंग वगैरे काहीच नाही, त्यामुळे आम्हाला पाऊस आला की लगेच कळतं आणि छान पावसाची मज्जा घेता येते. आणि आज माझ्या झाडाला पण बघा किती छान फुलं आले. देवपूजा पण झालेली आहे आणि आणखी एवढे फुलं शिल्लक आहेत बघा.